नमस्कार मित्रांनो, पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 4:30 आणि आम्ही चाललो चाराबोरा काढूक रानात. तर तुमच्याकडे काय म्हणतात चाराबोरांका, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्यासोबत हा गौरव, अक्षय हा आणि आम्ही चाललो चाराबोरा काढूक. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करू विसरा नको. चला तर भेटूया.
तुला व्हिडिओ संपलोच नाही अजून ह्यो.
नाही सपाच
हा, वेळ झाला.
हे कालो असा हे ना असू गेलो तिकडे माऊली मंदिराच्या तिकडून असू गेलो.
हा.
हा पिकली ना? हिरवी आहेत ना ते, हिरवी आहेत. हिरवी असत. पिकलीत करून दा पिकेत. बिये गोळा होता का मग? बिये तरी आहे ती पुढे पण. हां. तर मित्रांनो, ही चाराबोराचे बिये असत आणि याच्या आतमध्ये गर असतात. सुकल्यावर हे गर खावचे असतात, फोडूचे असतात. ते बारके बारके गर असतात. तर मंडळी, पिकी काय भेटली नाही, तर सुकी सुकी खाली पडलेली ती भेटली. तर आता पिकी एका ठिकाणी बघितलेलं आहे मी, तिथे आता जाऊन बघता जरा. एक कालो असा.
ही बाई वाटेवर आहे, वाटेवर आहे बारकी.
का? हा?
पिकली आत.
डायरेक्ट.
हम्म.
ना.
टोका टोका करत बहीण, गावाची नाही.
काय सांगतो का?
चढ चढ बघूया भाऊ, गावतात केवढी. फांदी तोड मरू. हा चढ, काय नाही जावाचा. चढ चढतला हा दे. काला मी ते काय मेल्या शे मेलं चढतलो.
पडपड नाही धरू.
येताना बघ रे का अकडे नाही बघितलं मी, ही एकच बघितलं. हा लावतील झुपकी आहे ना.
ती एक.
हळू हळू.
एक टाकतो काढून. मोडायचं रे.
मोडू नको, मोडतो.
नाही नाही.
मग.
काढू ना. शेत टाक, शेत टाक.
आता बाबा गावली पिकी, मस्त रे, गोड होत. काला
झाली.
वर पण असंच रे काय काय.
नंतर काय बघा ते चढा. चप्पल घालून. हम्म, हम्म, हम्म. काटे येता वर, ती तोडून टाक ती शिराड आता साईडला. पिशवी होई ना.
अंडे.
मंडळी हे बघा पिकलेली येतच, काही काही कच्ची असत. एका तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे चाराबोरा म्हणतात, काही काही चारोळी म्हणतात आणि खायच्या खायच्या ठिकाणी वेगवेगळे काय काय नाव असतात.
दे पिशी दे.
कशी हां. दुसरं पिकी खाऊया काढा बळण खालची खालची.
नंतर माझा व्हिडिओ बनव, वर चढतोय काढतोय हा मग काय रांड्याचा काय
बनवलंय होय.
वय काय बांडच्या खाली बाहेर आमचं रांडचं मी आपलं मरतोय वर खाली आपलं आनंद घे बसा.
तू काढायचा आणि मी खायचा, तू काढायचा आणि मी खायचा फक्त.
हा होय ते पण दाखव.
लय वर चढलं रे.
काढीत काढीत गेलं वर.
उतरतो का? हले उतरता चौकास. <laughs> कायच्या नाही बोलवत. जनावरा बाहेर येतील ऐका ना. इंस्टाग्रामवरचा बघला वाटतं काहीतरी.
खरंच तू माझ्यासाठी हावरा आहे?
हम्म.
हा?
हम्म.
खरंच तू माझ्यासाठी हावरा आहे? हावलं प्रेम करतेस माझ्यावर?
<laughs>
हा? खरंच तू एवढं माझ्यावर हावलं प्रेम करते? हा? वडापाव खा, चप्पल दे. वडापाव हा? तुझ्यासाठी त्या बंडीला सोडून आले आणि मला वडापाव खेळवतोस होय? भाडी हा? नाही ते बंडीला नाही म्हटलं, तू वडापाव केलं होतं. एवढा पैसा नाहीत माझ्याकडे. चप्पल दे, चप्पल दे चल.
काय सर बरा काय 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 सुचता तुका.
एवढे पैसे नाहीत माझ्याकडं. वडापाव खा.
<laughs>
वडापाव मेल्या, तुझ्यासाठी त्या बंडीला सोडून आली, वडापाव खेळवते होय? हा, चप्पल दे. चला, जोक संपला, आता घरी जाऊया.
येलो. <laughs> अण्णा वरकर. चौकास माझ्याकडे ते खाली नाही ते इथे ते भरपूर गावले. चिरडता रे, लगेच चिरडतले.
भांडवल सकटलं.
बरी गावली. गोडच मेला, मस्त साखरेसारखी गोड. खाऊन बघ.
पिकले. मस्त, खूपच सुंदर. चला.
अप्रतिम. ही खाल्लंय ती बिये घेऊया काय?
माझ्या बिये घेऊ येतो. जनावरांनी खाल्ले ते. मस्त झाले.
चलो, हम अब चलते घर पे.
छान झाले. आणि थोडे आहेत का?
आणि कशा मरत तिकडे वाजले 6 वाजले, चल.
आवाज आहे ना आणि
ते असं ते आता जाऊन आणि मग वाट बघित असत तुझी. नाही, गप्पा व्हायची मार्ग कोण नाही. हं?
चल चल, मग आलो असतो आपल्या हड्ड्यावर.
आणू का होता का फोन करून इलो असतो हा.
नाचतो व्हायच असता तो.
वाड्याकडे.
हो, त्यांना वाया जातो.
बाळादा फोन करता.
काय फोन करता?
काय माहिती. तर चाललो आम्ही घराक मधल्या वाटेन. घाल ना आता. बिटके आंबे. तर एक माणूस आमच्याकडनं कमी झालो, म्हणजे गौरव आता फोन दिलो कोणतं तरी म्हणून तो घरी गेलो. आम्ही फक्त दोघंच असा. काय करतं बाय? गहू गहू. भरपूर गावले. मुंगळे आले वाटतं लगेच मुत्रत होते. सुकी सुकी बाजू काढ.
चटणी बिटणी आंबट खातात ना, ते न ती सर्दी माका आमकाच तरी आंबट काय खाऊ पाया.
ह्याचे घर विकत घेतात ना. सुके सुके खाली पडलेले आणला आम्ही.
आणि
रव्या खिरीत वगैरे टाकतात घर.
हा. ते होय, तेच ते तेवढे कोणी नाही एवढे फोडता कोण. हा.
चारा एवढी गावतच असतं ह्या किती असती गावत नाही म्हटल्यार.
सुके सुके अजून गावले असते ना, खाली पडलेले.
मग झालं.
हम्म?
मग झाली.
तर मंडळी हे बघा एवढे गावले.
काय मी जायचं सांगते का पाटील.
आहे ना ते बियो ना ह्याच्यात घालू गयो.
हा चारोळीचा घर आहे.
घे काय खातो.
हा बघा, एवढा छोटा असतो, खूप महाग असतो, 1000 रुपये किलोने भेटतो हा.
हा.
या.
हां, खूप दुर्मिळ असतो हा. याला चाराबोरा म्हणतात आमच्या गावठी भाषेत आणि शुद्ध मराठीत याला चारोळी म्हणतात.
फोडून दे ना, फोडून दाखव.
फोडून दे मग.
आणि हा असा खातात. हा बघा,
<laughs>
रव्यात घाला म्हणाचा, खिरीत घाला म्हणाचा.
आणि रव्यात घालतात.
असा फोडायचा. आम्ही हाताने फोडतो इथे, ते मशीन असते वेगळी फोडायची, कारण एका एवढे हाताने फोडून काही शक्य होणार नाही.
हं. हा.
हे बघा,
हा. हा. होय, केवढं मोठं दिसता बघा त्याच्यात.
हम्म.
खूप सुंदर चव असते, तोंडाला चव येते एक खालात तरी.
हो.
बरोबर ना हो?
काय मिळाला
बरोबर बरोबर.
महाग आहेत ना हे?
मागत पण एवढी फोडत काय बसतला देवसाठी.
महाग असतात तर. नाही तर का ते का ना बारकी आतडी.
बरोबर.
आमचं सुपे आणि कुण्या ऐकलं ना, यायचे नाही चुलतो आणायचो
असा आमची बारकी.
सुपर.
हम्म.
आमचे. ते फोडून फोडून खायचे त्या
आम्ही पण.
होय ना, चांगली लागतात ना ते.
फणसाखाली बसा. हा.
मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघायला असाल तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करून विसरा नको आणि नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पाटीला पॅकिंग करून दिली असतील ना.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.